सर्वांना विनंती की प्रदर्शन पाहून झाल्यावर कृपया आपल्या जागेवर बसून घ्यावं. या ठिकाणी आपल्याकडं मार्गदर्शन करणार आहे. तरी सर्व पाहून झाल्यावरती कृपया जागेवरती स्थान करून. या ठिकाणी रानभाज्यांच्या सॅम्पल सोबतच त्यांचे पोस्टरद्वारे शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय.
भाजलेल्या
शेवग्याची भाजी आहे, वडी आहे आणि शेव आहे. तर पेवग्याचं फळ मूळव्याधीवर चांगलं असतं. परत ही भाजी थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्यात जे आजार असतात त्यांना.
फळं आपण वापरू शकतो. गुळवेल, गुळ,
तुकाराम गुडेकर. मी टाकळ्याचं थालीपीठ बनवलं आहे. टाकळ्याचं थालीपीठ म्हणजे टाकळा जो आहे तो
गुळवेलची मुळे
फंगल इन्फेक्शनवर गुणकारी आहे. त्यानंतर कृमी, पोटातले कृमी असतात ते कमी होतात, वात कमी होतो आणि ताप वगैरे आला तर
ॲसिडचे प्रमाण जर वाढले असेल किंवा संधिवात, त्याची आपण पाने म्हणून, रानभाजी म्हणून वापर केला जातो.
नमस्कार, मी सलोनी मुंबईकर. मी आज या प्रदर्शनामध्ये मशरूम टाकळ्याच्या भाजीच्या इडल्या, म्हणजे यामध्ये लहान मुलं या म्हणजे अशा भाज्या खायला नकार खूप करतात, म्हणून त्यांना एक व्यतिरिक्त काहीतरी वेगळं म्हणून त्यामध्ये इडलीच्या बॅटरमध्ये मी ही टाकळ्याच्या भाजीची लेअर देऊन आणि त्यामध्ये थोडं मशरूम, हे मशरूम या महिन्यात आपल्याकडे जून, जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात मशरूम सहसा आमच्या भागामध्ये येतात, तर ते ह्याच्यामध्ये यूज करून त्यामध्ये इडल्या केल्या आहेत. आणि हे या प्रकारचे अप्पे बनवले, म्हणजे अप्पे यामध्ये पीठ घेतले आणि कुरडूची भाजी. कुरडूची भाजी हे लहान मुलांना जास्त प्रमाणात जंत होत असतील तर ते पोट साफ करण्याचं काम करतो. आणि टाकळ्याची भाजीचे महत्त्व म्हणजे आपलं जर थायरॉइड होत असेल, थायरॉइड आणि डायबिटीससाठी टाकळ्याच्या भाजीचं जरी ज्यूस दिला बनवून तरी ते कमी होतं किंवा भाजी बनवून दिली, खाल्ली तरी पण ते कमी होऊ शकतं. Thank you.
किंवा लघवी बंद झाल्यास किंवा मुतखड्यासाठी त्या बिया
नमस्कार, मी पूजा सचिन पानिंद्रे. आज मी आळूची वडी बनवली आणि भेंडी फ्राय बनवलाय. आळूच्या पाण्यामध्ये आळूमध्ये जास्त करून vitamin A, zinc, magnesium, iron याचं प्रमाण भरपूर असतंय आणि वेट लॉससाठी या भाजीचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. रक्तवाढीसाठी सुद्धा याचा भरपूर वापर होतो. ज्या माणसांना दमा असतो त्यांनी आळू खाऊ नये.
औषधी किंवा भाजी बनवण्यात ऑक्सिडीकरण किंवा मलेरिया प्रतिबंधक, बीजोत्पादनासाठी प्रतिबंधक करणारी, स्नायूमध्ये पेटका येत असेल तर तो पण.
नमस्कार, मी साक्षी संतोष गावनाम.
आणि ताज्या मुळांचा जो रस आहे तो दुधामध्ये वापरला तर दूध वाढवण्याची क्षमता महिलांमध्ये वापरू शकतो.
मी कवल्याच्या वड्या बनवल्यात. या कवल्याच्या वड्या, कवल्याची भाजी जरा अशी चिकट असते, ती मुलं खात नाहीत. म्हणून जर आपण वड्या बनवल्या तर ती मुलं लगेच खातात.
तसेच भुईआवळा, त्याला आपण कोकणामध्ये कवळा असं म्हणतो.
त्याप्रमाणे मी भारंगीची भाजीचे मोमोज बनवले.
खातेभाग पान कोवळे खोड म्हणून ते वापरले जातात खातेभाग म्हणून रानभाजी म्हणून.
भारंगीची भाजी थोडी कडू असते, मग ती मुलं जरा अवॉइड करतात.
नेक्स्ट.
त्यामुळे ते मोमोज बनवले ते अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि ती मुलं जास्त प्रमाणात खातात.
या वनस्पतीची ताजी पाने वाटून ती पाण्यात मिसळून पाने ही जी आहे शेतीचे जड, भूकवर्धक, निरोगी अवस्था प्राप्त करून देणाऱ्या, पचन स्तंभ व शरीराबाहेर जाणाऱ्या मूत्र, द्रव, मल इत्यादी पदार्थांना कमी करणारा व रोखणारा गुणधर्मांचा उपयोग केला जातो.
नमस्कार. माझं नाव रवींद्र हरिलाल खरवते. मी प्रगतशील शेतकरी आहे आणि रानभाज्या महोत्सव इथे सावर्ड्यामध्ये शेखर सरांचे इथे कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
तसेच पित्तदोष नाशक म्हणून शतावरीचा उपयोग केला जातो. केला.
आणि आमचं सगळं सेंद्रिय आहे.
नेक्स्ट.
अळू आहे, भारंगी आहे, टाकळ्याची भाजी आहे, दुधी आहे आणि काजू आपला स्वतःचा आहे.
पचनाच्या तक्रारी, बद्धकोष्ठता आणि मलप्रदाहाच्या त्रासामध्ये भाजीचा वापर केल्यास ते आपण
काजू आणलेला आहे आम्ही आणि तो सेंद्रिय आहे.
माझे नाव संध्या सुरेश शेवडे, मुक्काम पोस्ट दहिवली, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी.
या भाजीच्या सेवनाने आपण लघवी जे प्रॉब्लेम आहे ते आपण सॉल्व्ह करू शकतो.
मी त्रिमूर्ती समूह या गटाची उपाध्यक्ष असून माझा संघ आनंद ग्राम जोडला गेला आहे.
शेवळा. नेक्स्ट. शेवळ्याचा कंद हे औषधासाठी वापरतात.
आमचा हा बचत गट भाजीपाल्याचा व्यवसाय आम्ही राबवलेला आहे.
त्याचे पीठ किंवा दूध किंवा साखरेबरोबर मूत्रविकार इत्यादी आजारांवरती ते
धन्यवाद.
नमस्कार.
उत्तम उपयोगी आहे.
शरदचंद्रजी अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय खरवते देवली यांच्या मार्फत चतुर्थ वर्षातील विद्यार्थ्यांकडून राबवण्यात येणाऱ्या नवीन नवीन अशा गुणधर्मयुक्त पदार्थांची या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे.
दूध ची कोळी पाने ही औषधी गुणधर्मासाठी वापरली जातात. नेक्स्ट.
असेही पदार्थ आपल्यासमोर मुलांनी तयार केले आहेत.
रानकेळ.
या ठिकाणी 11 पदार्थ आहेत जे की आपल्याला सगळे इनोव्हेटिव्ह आहेत, मार्केटमध्ये पाहायला मिळणार नाहीत.
रानकेळ आपण पाणी किंवा फुल ते आपण औषधी गुणधर्मासाठी वापरले जातात.
मार्केटमध्ये नव्यानेच लॉन्च करण्यात आले आहेत. याची माहिती हे विद्यार्थी आपल्याला देतील.
मासिक पाळीतील पोटदुखीवर त्याच्या बियांची पावडर ही एकदम औषधी गुणधर्मयुक्त आहे किंवा बियांची पावडर आहे ती किंवा दंशावरती एकदम उपयुक्त आहे.
सुरुवातीला पाहिलं तरी आम्ही एक बिस्किट अजून लेबल केलं नाही याचं. हे नव्याने तयार करण्यात आलेलं बिस्किट आहे. हे जे बिस्किट आहे हे उपवासासाठी खास बनवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये वरी आणि राजगिराचा वापर करून बिस्किट बनवण्यात आलेलं आहे. जर बघितलं त्यानंतर हे जे लाडू आहेत, हे जे लाडू आहेत हे नाचणी आणि नाचणीमध्ये साखरेचा वापर न करता खजूर आणि गुळाचा वापर करून सत्वयुक्त असे नाचणीचे लाडू तयार करण्यात आले.
शेंगवेल. खाद्यभाग हे पान किंवा कळ्या या औषधी म्हणजे रानभाजी बनवण्यासाठी उपयोग केला जातो.
त्यानंतर हे जे बिस्किट आहे हे बिस्किट कोकोनट कुकीज म्हणून आम्ही मार्केटमध्ये विकतोय. याच्यामध्ये कोकोनटचा फ्लेवर ॲड करण्यात आला आणि थोडंसं फॅट कंटेंट कमी करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
कंदाची पेस्ट पौष्टिक असून आजारपणाची शक्ती वाढवण्यासाठी किंवा आपली शक्ती वाढवण्यासाठी वापर केला जातो.
त्यानंतर हे जे नाचोज आहेत, हे नाचोज आम्ही ड्रमस्टिकचा पल्प यूज करून नाचोज तयार केला.
पोटदुखी किंवा बद्धकोष्ठता, अपचन, सर्दी, दमा या आजारांवरती आपण त्याचा उपयोग करू शकतो.
त्याच्यामध्ये ड्रमस्टिकचे सगळे औषधी गुणधर्म उतरण्याचा प्रयत्न करण्यात आला. असे प्रोडक्ट मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकत नाही. असे इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट या मुलांनी तयार करण्यात आले.
नेक्स्ट.
त्यानंतर पल्सेस ॲड करून, जे गडीत धान्य असतात त्यांचा वापर करून, कडधान्यांचा वापर करून या ठिकाणी बिस्किट आम्ही तयार केलं.
गोठवेलचे जे सेवन आहे ते पौष्टिक मूत्र निर्माण करणारी त्या अशा गुणधर्मांनी युक्त गोठवेल आहे.
याच्यामध्ये मैद्याचं प्रमाण कमीत कमी करून हे बिस्किट जास्तीत जास्त पौष्टिक कसं बनवता येईल याचा आम्ही करण्याचा विचार केलेला आहे.
आमवात किंवा विष किंवा वातड
नंतर पुढचा जो आमचा पदार्थ आहे हा बाजरा भाकरवडी म्हणून आहे. आता याच्यामध्ये आम्ही बाजऱ्याचा वापर केला आहे, जेणेकरून पचण्यासाठी जास्त चांगलं, फायबरयुक्त असं होईल आणि लोकांना चांगला हेल्दी असा भाकरवडी देता येईल असा प्रयत्न आम्ही केला. आणि बऱ्याच वेळेला आपल्याला काय होतं, एखादा नाश्त्याच्या वेळेला थालीपीठसारखा पदार्थ बनवत असतो, कधी पीठ भाजून घेणं, तयार करण्याला वेळ जातो. तर इन्स्टंट 3 ते 4 मिनिटामध्ये आपण मिक्स जर भिजवून घेतलं तर साधारणतः 7 ते 8 मिनिटामध्ये आपली थालीपीठ तयार होतं. थालीपीठ प्रिमिक्स तयार केलं आणि राजमा जो काही भाजीमध्ये आपण फक्त भाजी स्वरूपातच खातोय, त्याचा सुद्धा चकलीसारख्या पदार्थ, स्टिकसारख्या पदार्थामध्ये वापर करून आम्ही राजमाचे स्टिक बनवले. असे आमचे हे सगळे इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट्स विद्यार्थ्यांच्या मार्फत बनवण्यात आले. हे सगळे चतुर्थ वर्षातील शरदचंद्रजी पवार महाविद्यालयाचे विद्यार्थी.
पहिली म्हणजे कचरचे कंदा आणि फुटवे, तर त्याचा रानभाजी म्हणून वापर केला जातो. कचर म्हणजे आपली रान हळद. कंद हे औषधात उपचारासाठी वापरले जातात. सर्दी, पडसे किंवा कफ किंवा
सावर्डे येथे आज रानभाज्यांचं प्रदर्शन आणि स्पर्धा झाल्या आणि त्या ठिकाणी शरदचंद्रजी पवार कृषी विद्यालय खरवते यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आता प्रथम क्रमांक जे ज्यांनी मिळवलेला आहे त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही?
तुम्ही या भाज्या कशा बनवल्या?
भाज्या कशा, आता रानातल्या भाज्या, या रानटी रुजलेल्या भाज्या, त्या मी आता रानात आणल्या, साफ केल्या, त्यांना धुतल्या आणि त्यांना काप चिरून त्यांना कांदा लसूण लावून आपण वाफवल्या, याच्यावर वाफेवर तयार केल्या.
या भाज्यांचे काय वैशिष्ट्य सांगाल का? कोणती भाजी?
हा, सांगते, नावं सांगते. शेगव्याची भाजी चांगली. आपल्या ती शेगव्याची भाजी कशी आपली आपल्या शरीरासाठी अशी चांगली. ती सुरणाच्या कांद्याची भाजी मूळव्याधावर चांगली अशी ती उपयोगी, म्हणजे औषधी असते ती. मुरव्याची भाजी आपल्या पोटात वगैरे असं दुखलं ना तर त्याच्यासाठी ती खायची. तिलाची भाजी आपल्या हाडांना मजबूतपणा येण्यासाठी अशी, म्हणजे कॅल्शियम भेटतं तिलाच्या भाजीमुळे. आणि ह्या भाज्या सगळ्या आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात. म्हणजे ते मी करते आणि मी अशी बनवून.
नमस्कार. आज या ठिकाणी शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय खरवते व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने सावर्डे येथे रानभाजी महोत्सव व प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. सकाळी त्याचं उद्घाटन झालं. या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी म्हेत्रे साहेब आणि शरदचंद्रजी कृषी विद्यालय महाविद्यालय याचे प्राचार्य पाटील सर माझ्यासमोर आहेत. या प्रदर्शनानिमित्त साहेब काय सांगाल?
महाराष्ट्र शासन कृषी विभाग व शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आज सावर्डे या ठिकाणी रानभाजी महोत्सव आयोजित केला होता. सदर आयोजनाचा उद्देश हा आहे की आपले जे तरुण मुलं आहेत त्यांच्यामध्ये रानभाजीचं जे महत्त्व आहे ते वाढावं आणि त्यांचं जे आरोग्य आहे ते सदृढ राहावे. यानिमित्त आपण रानभाजीचे महत्त्व सांगणारे जे पोस्टर आहेत याबाबत आपण स्पर्धा आयोजित केली होती. तसेच रानभाजीचे जे विविध पदार्थ आहेत ते तयार करून याबाबत बी आपण स्पर्धा आयोजित केली होती. रानभाजीचे जे विविध पदार्थ आहेत, अतिशय सुंदर पदार्थ विद्यार्थ्यांनी तयार केले होते. जवळजवळ 30 विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. तसेच आपले जे पोस्टर प्रदर्शन आहे याच्यामध्ये सुद्धा 20 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामधून निश्चितच आपले जो तरुण वर्ग आहे यांना रानभाजीचं जे महत्त्व आहे नक्कीच आज त्यांना कळाले असेल. आणि नक्कीच आज आमचा जो उद्देश आहे की जो रानभाजी जी आहे आपल्या जो नियमित आहारामध्ये घेतली जाईल अशी अपेक्षा आहे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
खरोखर हा एक चांगल्या उद्दिष्टाने हे प्रदर्शन मांडलं गेलं होतं. आज या ठिकाणी म्हणजे किती लोकांनी असा या प्रदर्शनाचा लाभ घेतला? प्राचार्य पाटील सर आहेत.
जवळपास 500 ते 700 शेतकरी, काही विद्यार्थी आणि इतर ग्रामस्थांनी या प्रदर्शनाचा आणि वेगवेगळ्या प्रक्रियेयुक्त पदार्थ जे केले होते त्याचा आस्वाद घेतला, ते सगळं बघितलंय.
अच्छा. म्हणजे नक्कीच आपला आपला हेतू जे आहे ते सफल झालेला आहे.
सफल झालेला आहे. आज खरं तर आज श्रावणाचा सोमवार आहे आणि गोकुळाष्टमीचा दिवस पण आहे, तरी अशा दिवशी सुद्धा लोकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे या प्रदर्शनाला. आणि
खरोखरच या दोन्ही मान्यवरांच्या प्रतिक्रियेमुळे हे दिसून येत आहे की बऱ्याचशा सर्वसामान्य माणसांना भाज्या, काही ठराविक भाज्या ज्या आहेत या ठराविक भाज्या माहीत असतात, पण अनेक रानभाज्या अशा आहेत ज्या आरोग्यास उपयुक्त आहेत, मात्र अज्ञानामुळे त्याचा वापर करत नाहीत किंवा त्या नियमित जीवनामध्ये त्याचा वापर होत नाही. तर खरोखरच हे प्रदर्शन हे एक फायदेशीर ठरेल. लोकांनी जो काही या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि माहिती घेतलेली आहे ते भविष्यात त्यांना नक्कीच फायदेशीर ठरेल हीच आपण अपेक्षा बाळगूया.
अगदी नक्की.
धन्यवाद.